नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी चटपटीत चवीच्या टोमॅटोच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. या पुरींचा रंग बघू शकताय, मस्त लाल रंग आला आहे. त्याचबरोबर ह्या अगदी कचोरीसारख्या टम्म फुगतात आणि बराच वेळ अशाच खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या राहतात. यासाठी मी खास टिप्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये स्वच्छ धुतलेले पाच ते सहा छोट्या आकाराचे मी tomato टाकून घेतलेले आहे. tomato अगदी साल निघस तोपर्यंत आपल्याला या पाण्यामध्ये हे उकळवायचे आहे. एकदा का अशी साल निघायला लागली की ते आपण पाण्यातून काढायचे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला ते गार करायला ठेवायचे आहे. दुपारच्या जेवणामध्ये चार व्यक्तींना या पुऱ्या जेवणात व्यवस्थित पुरतात. आता गार झाल्यावर याची साल काढायची आणि छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये हे tomato आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व tomato टाकायचे. यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची कट करून टाकायची. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर छोट्या आकाराच्या सहा ते सात लसणीच्या पाकळ्या आणि दोन तीन तुकडे आपल्याला बीटाचे टाकायचे आहे. beat टाकल्यामुळे या पुरींना छान रंग येतो. तुम्हाला आवडत नसेल बीटाची तव चव तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. पाणी न टाकता याची फाईन अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. आता या स्टेजला तुम्ही ही जी पेस्ट आहे ती एखाद्या चाळणीतून अशी गाळून घेतली तरीही चालेल, म्हणजे यातल्या बिया आणि त्याचबरोबर बीटाचे काही तुकडे राहिले असतील तर ते निघून जातात. एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे हे लक्षात असू द्या. पाव चमचा हळद टाकायची, पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा मात्र थोड्याशा अशा हातावर क्रश करून टाकायचा, यामुळे यांची चव पण वाढते आणि पुऱ्या पचायला हलक्या होतात. एक चमचा तीळ टाकायचा आहे आणि चवीनुसार लगेचच मीठ टाकून घ्यायचं. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि रूम टेम्परेचरचं दोन चमचे तेल टाकायचं. आता या ठिकाणी अर्धा चमचा मी कलोंजी टाकली आहे, म्हणजे कांद्याचं बी, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे आणि आधी हे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. आणि आता या पुऱ्या अगदी कचोरीसारख्या खुसखुशीत आणि बराच वेळ टम्म फुगलेल्या राहाव्या यासाठी अर्धा कप बारीक रवा टाकायचा आहे. तर इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, याला चिटोरी रवा किंवा झिरो साईजचा रवाही म्हटलं जातं. आधी हा रवा व्यवस्थित मिक्स करायचा आणि मग यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता वरतून आपल्याला कणिक मळताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही जी टोमॅटोची पेस्ट आहे यामध्येच आपल्याला ही कणिक मळायची आहे, म्हणून थोडं थोडं करत गव्हाचं पीठ टाकायचं आणि घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला दोन कप गव्हाचं पीठ लागलं आहे. पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. अर्धा चमचा शेवटी तेल टाकायचं, पुन्हा मळून यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटं रेस्ट झाली याला करून की मग याचे छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आणि याच्या पुऱ्या लाटायच्या आहे. लहान मुलांना तर ह्या पुऱ्या एवढ्या आवडतात की तुम्ही बनवल्या की लगेच संपतील एवढ्या छान होतात. तुम्ही डब्यालासुद्धा त्यांच्या बनवून देऊ शकतात. छोट्या छोट्या लाट्या करायच्या आणि पोळपाटाला तेल लावून आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. खूप जाडही नाही, खूप पातळही आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. किंवा मग तुम्ही असा एखादा मोठा गोळा घ्यायचा आणि असा पोळीसारखा तो लाटून घ्यायचा आणि एखाद्या वाटीने किंवा कुकी कटर्स असतील वेगवेगळ्या शेपचे तर त्याने सुद्धा तुम्ही याला छान असं कट करून घेऊ शकतात. वेगवेगळ्या शेपच्या पुऱ्या लहान मुलांना खायला खूप आवडतात, तशाही तुम्ही तयार करू शकतात. काही पुऱ्या मी या ठिकाणी तयार करून घेतल्या आहे. आता तेलाचं टेम्परेचर म्हणाल तर कढईमध्ये तेल अगदी असं छान कडकडीत तयार गरम करायचं आणि आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. असं झाऱ्याने थोडंसं पुरीवर तेल टाकायचं म्हणजे ती अगदी छान फुगते आणि एक साईडने तळली गेली की मग दुसऱ्या साईडने ही पलटवायची आहे. खूप जास्त अलटून पलटून पुऱ्या तळायच्या नाही, नाही तर त्या तेलकट होतात. अशा पुऱ्या मी या ठिकाणी तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.